हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. मी विजय आपल्या सर्वांचं माझ्या V to S चॅनलमध्ये मनापासून स्वागत करत आहे. आपण आता परवा गाजराच्या घाऱ्या बघितल्यात. आता ह्याच्यामध्ये आपण थोडासा ट्विस्ट देऊन एक नवीन पदार्थ बघायचे आहेत. इथं बघायचे आहेत, गाजराचं सीझन असल्यामुळं गाजरा तर चांगली यायला सुरुवात झालेली आहेत, अगदी फ्रेश असतात आहेत. त्यामुळं आता आपण इथं बघायचे आहेत गाजराचे वडे. आता ह्याच्यासाठी काय काय करायचं बघा आपण. ह्याच्यामध्ये इथं मी घेतलेले आहेत फ्रेश गाजर कट करून घेतलेले आहेत. इथं मटार घेतलेला आहे, बटाटे घेतलेले आहेत आणि इथं दोन डाळी, अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ भिजवून घेतलेली आहे मी, चांगली भिजलेली आहे बघा ही. त्याच्यानंतर अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. आता ही मुगाची डाळ घेताना ना आपल्याला थोडीशी डाळ आधी काढून ठेवायची आणि मग ती वाटून घ्यायची. त्याच्यानंतर इथं घेतलेलं आहे हिरवा मिरचीचा ठेचा, आलं लसूणची पेस्ट, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूण यांची पेस्ट आहे ही. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे, जिरे घेतलेले आहेत आणि आता पावडर मसाल्यामध्ये आपण घेतलेला आहे चाट मसाला, धना पावडर, त्याच्यानंतर इथं लाल तिखट, हिंग, हळद आणि थोडासा गरम मसाला. आणि त्याच्यानंतर आपल्याला एक त्याच्यानंतर त्याच्यात आपल्याला घालायला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, पण ते सगळ्यात शेवटी लागणार आहे. आता पहिल्यांदा आपण हे गाजर, मटार आणि बटाटा हे एकत्र ह्या कुकरच्या भांड्यामध्ये घालून आपण उकडून घेऊयात. हे मी ब मटार आणि गाजर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे आता आपण एकत्र करूया. हे बटाटे ह्याच्यामध्ये घालूयात आणि कुकरला त्याला मऊ असं शिजवून घ्या. पाणी थोडंसं घाला आणि मऊसर शिजवून घ्या. आता आपण इथं हे मटार, गाजर आणि बटाटा एकत्र करून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये आता आपण अर्धा फुलपात्र पाणी घालूयात आणि त्याच्यानंतर कुकरमध्ये आपण त्याला शिजवून घेऊया. दोन ते तीन शिट्ट्या करून आपण त्याला ह्याला आपण चांगलं शिजवून घेऊयात. आता आपण कुकरला आपण शिजवत ठेवलेला आहे, तोपर्यंत आता आपण हे मुगाची डाळ आणि हे जे हरभऱ्याची डाळ आहे ती मिक्सरमध्ये घालून बारीक वाटून घेऊया. पण त्याच्यापूर्वी मुगाची डाळ आपण थोडीशी काढून ठेवूया. इथं आपण थोडीशी मुगाची डाळ काढून ठेवूया. करायच्या वेळी दाखवते मी आपण ही डाळ कशाला काढून ठेवली होती.
आता ही डाळ मुगाची आणि हरभऱ्याची डाळ आपल्याला एकत्र वाटायची आहे. आता इथं आपण ही हरभऱ्याची डाळ आणि मुगाची डाळ एकत्र करून बारीक वाटून घ्यायची, जाडसर ठेवायची नाही, बारीक वाटून घेऊयात. आता आता हे डाळ वाटताना आपण त्याच्यात थोडीशी जिरे घालूयात. जिरे घालून ह्याला बारीक वाटून घेऊयात, म्हणजे त्याला चव चांगली येईल. अशा प्रकारे आपलं हे बारीक असं वाटून घेतलं आहे. पाणी जास्त घालायचं नाही, थोडं अगदी एक दोन चमचे लागेल एवढंच पाणी घालून आपल्याला हे बारीकसर असं आहे बघा, एवढं बारीक मी बघ केलेलं आहे. हे असं बारीक वाटून घ्यायचं आणि त्याच्यानंतर पुढची प्रोसिजर आपण करायला घेऊया. गाजर आणि बटाटा शिजल्यानंतर आपण ह्याला चांगलं मॅश करून घेऊयात पहिल्यांदा. हे आता आपण इथं मॅश करून घेतलेलं आहे, गाजर, बटाटा आणि मटार उकडलेला तो मॅश करून घेतलेला आहे. आता त्याच्यात आपण एक पळी तेल, जे वडे आपले ते चवीला खुसखुशीत आणि चांगले होण्यासाठी एक पळी तेल घालून घेऊयात. आणि ह्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये जी आपण डाळ वाटलेली होती हे आधी मिक्स करून घेऊया. आणि त्याच्यानंतर जी आपण डाळ वाटलेली होती ही ती आपण ह्याच्यामध्ये घालून हलवून घेऊया. पहिल्यांदा आपण हे तेल घातलेलं आहे ते मिक्स करून घेऊया, म्हणजे एकसारखं सगळीकडे तेल लागेल ते. आणि त्याच्यानंतर ही डाळ जी होती ती आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात. हे आता आपण ह्याच्यामध्ये डाळ घातली, हातानंच मिक्स करा, म्हणजे आपल्याला एकसारखं चमच्यानं मिक्स केलं तर ते एकसारखं मिक्स होत नाही, तेवढ्यासाठी आपण इथं व्यवस्थित हाताने ह्याला मिक्स करून घेऊया. हे घालून आता ह्याच्यामध्ये आपण ह्याला पहिल्यांदा मिक्स करून घेऊया. एक एक जिन्नस घालत मिक्स करत गेलं ना तर ते अगदी व्यवस्थित मिक्स होतं. आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये व जे मिरचीचा ठेचा जो आहे तो तो परत आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीर आणि हिरवी मिरचीची पेस्ट हे ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. हा मिरचीचा ठेचा पहिल्यांदा घालून घेऊयात आपण ह्याच्यात. त्याच्यानंतर ही मिरचीची पेस्ट आणि आलं लसूणची पेस्ट ही ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. आणि हे आता ह्याच्यामध्ये घालून मिक्स करून घेऊयात चांगलं पहिल्यांदा. ह्याच्यात आता आलं लसूण आपण हिरवी मिरचीची जी पेस्ट होती कोथिंबीर ती घालून मिक्स केले. आता ह्याच्यामध्ये आपण हे पावडर मसाले घालूयात पहिल्यांदा. इथं घालूया चाट मसाला आणि गरम मसाला.
त्याच्यामध्ये इथं आपण हळद, लाल तिखट आणि इथं हिंग घेतलेलं, डाळ आहे त्यामुळं हिंग घेतलेलं आहे. हे असं आपण घालून आता हे मिक्स करून घेऊयात आपल्या. पहिल्यांदा तुम्हाला जर कमी जास्त प्रमाण करायचं असेल तर तुम्ही करू शकताय. मी ह्याच्यात फक्त मी कलरपुरतं लाल तिखट घातलं आहे, आपली हिरवी मिरचीचा ठेचा आणि परत पेस्ट पण आहे, त्यामुळे तुम्ही जसा तिखट आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही तिखट घालू शकता. हे आता घातलं आपण. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये आता घालूयात कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ. कोथिंबीर घालूयात. हे जर वडे तुम्हाला लगेच संपवायचे असेल तर तुम्ही यात कांदासुद्धा घातला तर चालेल. हे आता मिक्स झाले, ह्याच्यात आपण आता चवीप्रमाणे मीठ घालूयात. हे आता मीठ घातल्यानंतर मिक्स करून घेऊयात पहिल्यांदा आपण. आणि ह्याच्यात आपण अर्ध्या लिंबाचा रस घालूया, कारण त्याने एक आंबट अशी चव होईल, आंबट तिखट गोड सगळी चव मिक्स होईल. तेवढ्यासाठी मी ह्याच्यात साखर घातलेली नाही, कारण गाजर मुळात गोड असल्यामुळे थोडं गोडसरपणा असणार, त्यामुळे मी साखर घातलेली नाही. आता ह्याच्यात आपण लिंबाचा रस घालूया थोडासा. मी अर्ध्या लिंबाचा रस घालणार आहे. हे आता एवढा हा लिंबाचा रस आहे बघा, अर्ध्या लिंबाचा, तेवढा मी ह्याच्यात घालणार आहे आता. आणि आता ह्याच्यामध्ये आपण मावेल तेवढं कणिक घालून घ्या. त्याच्या आधी आपण हे जे डाळ घातलेली होती, मुगाची डाळ जी थोडी बाजूला ठेवली होती, ती आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात, कारण ह्याच्यामुळे मुळे सुद्धा की नाही आपल्या वड्यांना फार चांगलं कुरकुरीतपणा आणि चव पण चांगली येते अखंड मुगाची डाळ घातल्यामुळं. आता हे आपण थोडीशीच घालायची, जास्त नाही घालायची. ह्याच्यात तुम्ही तीळ वगैरे घातले तरी पण चालतात. तुम्हाला जर तीळ आवडत असतील ना वड्यामध्ये वगैरे तर तुम्ही घातलं तरी सुद्धा चालेल. इथं मी आता फक्त मुगाची डाळ घेतलेली आहे, किंवा वरून आपण तीळ लावले तरी चालते. आता आपण नंतर जे करणार आहे त्याला वरती तीळ लावून ते पण कसे होतात मी दाखवते. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं करत आपण जे गव्हाचं पीठ घेतलेलं होतं ते घालूयात. एकदम घालू नका, हळूहळू घाला, म्हणजे आपला गोळा व्यवस्थित तयार व्हायला पाहिजे. जास्त पातळ करू नका, थोडंसं घट घट्ट असं मळून घ्या. हे असं आपण ह्याच्यामध्ये घालून हे पूर्ण आपण मळून घेऊया. मी आता हे एक कप भरून घातलेलं आहे. आता हा दुसरा कप आपण परत घेतलेला आहे गव्हाच्या पिठाचा. आता परत ह्याच्यात हे जरा जरा घालत आपण मळून घेऊया.
अशा पद्धतीने आपलं हे पीठ सगळं व्यवस्थित मळून झालेलं आहे. आता आपण ह्याला रेस्ट करायला अर्धा तास ठेवूया, म्हणजे चांगलं भिजल्यानंतर आपले वडे छानपैकी फुगतील. आता ह्याला आपण झाकून ठेवूया, अर्ध्या तासानंतर आता करायला घेऊया. हे आता आपण सकाळी पीठ भिजवून ठेवलं होतं, हे आता पूर्ण भिजलेलं आहे पीठ. आता आपण ह्याला तळायला घेऊया. त्यासाठी आता आपण कढईत तेल घालून घेऊया. पहिल्यांदा आपण तेल तापत ठेवलेलं आहे आणि आता आपण वडे थापायला घेऊया. पहिल्यांदा इथं आपण तेल तापत ठेवूया. मीडियम लेवलवर ठेवा, जास्त कडक तापून घेऊ नका. मीडियम असं तेल तापून घेऊया पहिल्यांदा आपण. इथं आपण वडे थापायसाठी एक कापड पाण्यामध्ये हे करून घेऊया, थालीपीठाचं कापड असते तसं ते घेऊयात आपण. आणि ह्याच्यावर तुम्ही वडे थापा आणि त्याच्यावर हे तीळ लावून आपण त्याला तळून घेऊयात. आता इथं अशा आपण गोळे तयार करून घेऊयात पहिल्यांदा. आणि ते गोळे तयार झाल्यानंतर एवढ्या आकाराचा आपण गोळा करून घेऊया आणि तो ह्याच्यावर असा पाण्याच्या हातानं आपण थोडं, म्हणजे हाताला चिकटायला नको तेवढ्यासाठी कापडाला पण थोडंसं पाणी लावा आणि हाताला पण लावा, म्हणजे चिकटणार नाही. अशा पद्धतीनं आपण ह्याला थापून घेऊ. आणि हे थापल्यानंतर त्याच्यावर हे जे तीळ आहे ते आपण लावून घेऊयात, म्हणजे कसं त्याला खमंग, वड्याला खमंगपणा येईल. अशा आपण तुम्ही नाही लावलं तरी चालतंय, तुम्ही ह्याच्यावर खसखस लावली तरी पण चालेल. अशा पद्धतीने हे आता आपण थापून घेऊयात आणि तळायला टाकूयात. आता हे आपलं तेल तापलेलं आहे, त्या तेलामध्ये आपण हा जो वडा होता तो टाकूया ह्याला आणि मस्तपैकी तेला तेल उडवून ह्या ह्याच्यावर असं अशा प्रकारे आपण तेल उडवून तो वडा व्यवस्थित भाजून घेऊया. अशा प्रकारे हे आपण वडे एका पाठोपाठ एक तळून चाळणीत नितळत ठेवूया, म्हणजे मग की नाही तेला नितळायला पण मदत, तेल पण त्याचं निघून जाईल आणि वडे पण व्यवस्थित कोरडे कोरडे होतील. अशा पद्धतीनं आपल्या आता सगळे आपण पहिल्यांदा वडे करून घेऊया आणि वडे पूर्ण झाल्यावर मी दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीनं आपले घारीचे वडे हे तीळ लावलेले आहेत आणि हे विदाऊट तीळ लावलेले, असे दोन्ही प्रकारे आपल्याला करता येतात. असे खमंग आणि लुसलुशीत असे आपले वडे गाजरापासून तयार केलेले वडे तयार झाले. जेवढे खमंग तेवढेच चवीला चांगले लागतात. एकदा नक्की करून बघा आणि आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.